परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि न्यायालयीन कोठडीत तरुणाच्या मृत्यूच्या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मुरमा फाट्यावर रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. यावेळी दोनही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
यावेळी परभणी येथील प्रकरणात आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांची तात्काळ सुटका करावी, अमानुष अत्याचार करणाऱ्या परभणी पोलिसांवर कारवाई करावी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे अशा मागण्या केल्या. या मागण्यांचे निवेदन पैठण तालुका महसूल विभागाचे मंडळ अधिकारी जयकुमार केकान, तलाठी अनुना कावळे, पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे पाटील यांना दिले. तब्बल वीस मिनिटे चाललेल्या आंदोलनाने राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही बाजूकडील वाहतूक ठप्प पडली होती. यावेळी आंबेडकरवादी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी चिमुकल्या आंदोलकांनी प्रबोधनात्मक भाषण करून सर्वांचं लक्ष वेधलं.
परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याच्या घटनेने अख्खा राष्ट्र महाराष्ट्रामध्ये जे आहे ते याचे पडसाद उत उतरताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील मुरमा फाटा येथे या ठिकाणी आंबेडकरी अनुयायांकडून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला आहे. या ठिकाणी आपण या आंबेडकरी अनुयायांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काय सांगाल, काय भावना आहेत, आपण रास्ता रोको करताय?
प्रथमतः परभणीत जी घटना झाली त्या घटनेचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची तोडफोड केल्याप्रकरणी समाजकंटक सोपान पवार या भडव्याला फाशी झालीच पाहिजे, ही आमची सर्व आंबेडकरवाद्याकडून मागणी आहे. प- दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान शिल्पाची जेव्हा तोडफोड झाली त्यावेळेस आमचे स- संविधानप्रेमी परभणी परभणीमध्ये संवैधानिक मार्गाने आंदोलन करत असताना त्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. त्या ऑपरेशनमध्ये निरापराधी लोकांना अ, पोलिसांनी अ, पोलीस अ, कोठडीत डांबले आणि अ, सोमनाथ अ, सूर्यवंशी म्हणून एक लॉचं शिक्षण घेणारा विद्यार्थी त्याला अमानुष मारहाण करून पोलीस कस्टडीमध्ये त्याचा ठेचून ठेचून जीव घेण्यात आला. अशा परभणी पोलीस प्रशासनाचा आणि तिथल्या जिल्हा अधिकारी आणि एस पी हे निलंबित झाले पाहिजेत, हे बडतर्फ झाले पाहिजे, यांच्यावर तीनशे तीनशे दोन अंतर्गत यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि या महाराष्ट्र सरकार ज्यावेळी आमच्या अ, स- संविधानप्रेमी अ, लॉचं शिक्षण घेणाऱ्या सूर्यवंशीला ठेचून ठेचून मारले जात होतं त्यावेळी महायुतीचं सरकार अ, विधान भवनात आपल्या मंत्रिपदाच्या खुर्च्या शाबूत ठेवण्यासाठी शपथविधी घेत होतं. या सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय सांगाल परभणी येथील घटना?
सर्वप्रथम परभणी येथील झालेल्या घटनेचा मी निषेध करतोय.
परभणी येथील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली, जे जो आरोपी आहे सोपान सूर्यवंशी, सॉरी सोपान पवार, याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि तिथलं जे कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये जे सोमनाथ सूर्य आपलं सोमनाथ सूर्यवंशी याचं अटक झालेली होती, गुन्हेगार म्हणून त्याला अटक केलेलं होतं. पोलीस प्रशासनाने जे त्याच्यावर अमानुषकीपणे मारहाण करून त्याचा त्या घटनेमध्ये त्याचा मृत्यू झाला, तर त्याला न्याय मिळाला पाहिजे. तिथले जे पोलीस स्टेशनचे पी आय आपलं पी आय जे असतील, एस पी असतील, आपलं हे असतील, त्यांना निलंबित करण्यात यावा व त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई करण्यात यावी, ही आमची या निषेधार्थ मागणी आहे.
बाबासाहेबांना आजही घाबरतात आणि ते बाबासाहेबांना उद्या सुद्धा घाबरणार.
एक मिनिट. हॅलो,
और ये डर होना ही चाहिए और ये डर
अरे बाबासाहेबाचा लाल दिव्याची गाडी तुम्हाला बाबासाहेबामुळे बाबासाहेबामुळे लाल दिव्याची गाडी आहे.
चमक, ती सच्चाई तुमच्यामध्ये आली पाहिजे.
या ठिकाणी काही विद्यार्थिनी पण आहेत.
एक स्वाभिमानी आंबेडकरवादी दिसला पाहिजे.
काय सांगाल?
दिसला पाहिजे.
त्या पवार मनो मनोरुग्ला रुग्णाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ही सर्व भीमसैनिकाची एक विनंती आहे सरकारला.
या ठिकाणी काही विद्यार्थिनी देखील आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून काय सांगाल तुम्ही या ठिकाणी रस्ता रोको करताय?
संविधानावर सगळा देश चालतो आणि जे काही विटंबना करताय ते ते संविधान म्हणजे आपला देश चालतो त्याच्यावर आणि ते देशावर आपलं संविधान देश चालतो आपला संविधानावर. आणि ते जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं तर आज देश चालला असतात का? देश चालला असता आपला संविधानावर नाही ना. तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात या कालावधीत संविधान लिहिलं आणि तो माणूस दोन मिनिटात असं करतोय. तुम्ही त्याला पकडा ना, तुम्ही त्याच्यात लक्ष ठेवा, काय करतोय काय नाही. तुमचं लक्ष कुठं आहे सरकार? बस.
या भावना ज्या आहेत त्या आपण या ठिकाणचे आंबेडकरी जे कार्यकर्ते आहेत, विद्यार्थिनी आहेत, याच्या आपण जाणून घेतल्या आहेत. परभणी येथील घटनेतील जे काही आरोपी आहेत, पोलीस प्रशासन आहे, यांच्याविरुद्ध या ठिकाणी रोष व्यक्त करण्यात आला आहे आणि सरकारने या सर्व घटनेचा जे आहे ते कारवाई योग्य पद्धतीने करावी अशी मागणी या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. Video journalist Siddharth Magar, M C N news, Paithan, Pachod.